सावली फाउंडेशन, बहुजन रयत परिषद व सौ. अर्चनाताई प्रवीण गायकवाड, पुणे जिल्हा महिला अध्यक्षा, व्यापारी आघाडी यांच्या संयुक्त विद्यमाने हळदी कुंकू समारंभ व पुरस्कार सन्मान सोहळा दोन हजार तेवीस ते चोवीस पार पडला.
काही गोष्टीमध्ये त्यांनी चांगल्या पद्धतीने सहकार्य केलं, त्यांचं सुद्धा या ठिकाणी मी धन्यवाद व्यक्त करतो. आणि कोमलताई आगे बढ़ो. धन्यवाद. ताईला विनंती.
माता रमाई, माता जिजाई, माता सावित्रीबाई फुले यांच्या क्रांतिकारक विचारांना मी अभिवादन करते. सर्वप्रथम मैं गौतम तथागत गौतम बुद्ध जी को त्रिवार वंदन करती हूँ, जिन्होंने गुलामगिरीतून, जातीयता गुलामगिरीतून हमें मुक्त किया, ऐसे हमारे महान नेता डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर इनको सलाम करती हूँ और आप सभी को मैं जय भीम करती हूँ. जय भीम. खरं म्हणजे आईच्या नावाने पुरस्कार द्यायचं जेव्हा ठरवलं त्यावेळेला पोपटजींनी साहेबांशी चर्चा केली आणि आज चौथं वर्ष आहे. त्यावेळेला पहिल्या वर्षी माझा मुलगा देखील माझ्या सोबत होता आणि आज चार वर्ष आम्ही हा पुरस्कार आईच्या नावाने देतो. त्याचप्रमाणे आमचे वाहतूक आघाडीचे अध्यक्ष पोपटजी घनवट यांच्या आईच्या नावाने देखील पुरस्कार दिला जातो आणि लक्ष्मीराव लक्ष्मणरावजी ढोबळे सर यांची आई गिरिजाबाई ढोबळे यांच्या नावाने देखील हा पुरस्कार दिला जातो. आज इथे सावली फाउंडेशनच्या वतीने जो अर्चनाताई प्रवीण गायकवाड यांनी ज्या व्यापारी आघाडीने हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, त्या कार्यक्रमाला उपस्थित दरवर्षीप्रमाणे कोमलताई ह्या आलेल्या आहेत. त्याचप्रमाणे पोपटजी घनवट तर असतातच, कारण त्यांचा या कार्यक्रमाला मार्गदर्शन हे त्यांचं असतंच. माझे भाऊ पोपट अजितभाई शेख हे वाहतूक आघाडीचे अध्यक्ष हे देखील उपस्थित राहिलेले आहेत. या आमच्या पक्षाच्या इथल्या ज्या कार्यकर्त्या मंडळी आहेत आपल्या, त्यामध्ये नियती शिंदे असतील, आणखी स्टेजवरचे सर्वच कार्यकर्ते ज्यांना पुरस्कार दिला असे आपले सरपंच ज्यांना पारितोषिक देण्यात आलं अशा आमच्या माता भगिनी या सर्वांना मी सर्वांचं मी अभिनंदन करते. खरं म्हटलं तर आपल्याला योजनांच्या बाबतीत खरी चांगली आणि व्यवस्थित माहिती कोमलताईंनी दिलेली आहे. जास्त काय बोलणार नाही कारण वेळ खूप झालेला आहे. आपण हळदी कुंकवाच्या एकत्र महिलांना केलेलंच आहे, पण त्या माध्यमातून आपण एक एल I सीचं एल I सीच ना एल I सीचं आपण दहा लाखाची पॉलिसी देखील आपण देत आहात. खूप चांगली आणि खूप मोठी गोष्ट आहे, महिलांना ती गरजेची आहे यावेळेला.
कोमलताईंनी आपल्या भाषणातून सर्व मार्गदर्शन केलेलं आहे. बचत गटाच्या माध्यमातून महिला कशा सक्षम झालेल्या आहेत, पण त्या देखील अजून देखील आपल्याला घराच्या बाहेर उंबरा ओलांडून अजून काम करायचं आहे, आत्मनिर्भर व्हायचं आहे.
आपण सर्वांनी त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजूया. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा
धन्यवाद. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यामध्ये पक्षप्रवेश होतोय आपले युवा विकी मुरलीधर राजपूत. विकी भाऊ त्यांच्या असंख्य मित्र परिवारासह the Republican party of इंडियामध्ये पक्षप्रवेश करत आहेत.
सहकार्य केलं ते या मेदनकरवाडीचे सरपंच अमोलभाऊ साळवे यांनी या ठिकाणी ही जागा उपलब्ध करून दिली आणि जागा उपलब्ध करून सुद्धा आणखीन काही गोष्टीमध्ये त्यांनी चांगल्या पद्धतीने सहकार्य केलं, त्यांचा सुद्धा या ठिकाणी मी धन्यवाद व्यक्त करतो. आणि
ते करावं. धन्यवाद. सूर्यकांत अप्पांसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. किशोर भाऊ अहिरे हे
आहे. पोलीस स्टेशन चाकणने काही महिलांसाठी आता सचिनने उल्लेख केलेला आहे की चांगल्या योजना चालू केलेल्या आहेत. तुमच्यासाठी दोन तीन योजना आहेत, त्या फक्त मी उल्लेख करतो या ठिकाणी, लांबलचक भाषण करत नाही, फक्त एका मिनिटाचं तुम्हाला फक्त ते सूचना द्यायची आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे पोलिसांचा नंबर तर तुम्हाला माहिती आहे, काय नंबर आहे? एकशे बारा आहे. आता नसेल लक्षात तर तुम्ही एकशे बारा नंबर झाला हे लक्षात ठेवा. तुम्हाला कोणालाही कशाचीही मदत लागली तर पहिला नंबर आहे एकशे बारा, एकशे बारा.
सन्मान पुरस्कार लागतोय एका अशा व्यक्तीला जे खाकी वर्दीतील दर्दी व्यक्तिमत्व, एक शिस्तप्रिय व्यक्तिमत्व आणि महाराष्ट्र
अनुभवातून आपण सर्व काही शिकण्यासारख्या बऱ्याच गोष्टी आहेत. अशा केंद्रीय मंत्री माननीय रामदासजी आठवले यांच्या सुविद्य पत्नी सीमाताई आठवले ताई, त्याचबरोबर कोमलताई ढोबळे.
कोमलताईंनी सगळ्यांना ज्या पद्धतीने समजवलं की समाजाने आणि महिलांनी पुढे गेल्याशिवाय परिवार कसा चालवायचा आणि कसा चालवला जातो आणि कसा चालवला पाहिजे.
साहेब, त्याचबरोबर उपस्थित आमच्या सीमाताई, सन्माननीय व्यासपीठ समोर उपस्थित माझ्या सर्वच माता भगिनींना माझा माना सन्मानाचा नमस्कार.
कोमलताई आणि आदरणीय सीमाताई यांच्या माध्यमातून जोरदार टाळ्या किशोर भाऊ अहिरेंसाठी. धन्यवाद किशोर भाऊ, आपल्याला हा पुरस्कार लाभला. यावं ससाच पेहराव आणि मला वाटतं बाबासाहेब हजारेंना आजपर्यंत सत्तरच्याही वरती पुरस्कार लाभलेले आहेत आणि कृपया आपल्या शुभ हस्ते या पुरस्काराचं वितरण व्हावं. एक उत्तम सामाजिक कार्यकर्ते, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते म्हणून बाबासाहेब हजारे यांच्याकडे पाहिलं जातं.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ता. यानंतर पुढील पुरस्कार बनवणाऱ्या सौभाग्यवती आशाताई अरगडे यांना हा पुरस्कार आपण प्रदान करतोय आणि ज्यांच्या नावानं हा पुरस्कार आहे, आदर्श माता कैलासवासी गंगा भागीरथी गिरजाबाई कोंडीबा ढोबळे. जोरदार टाळ्या या पुरस्कार यांच्या नामांकन आपण एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत या पुरस्कारासाठी, आदर्श माता पुरस्कार. यानंतर.